HM GHATMATHA NEWS.
आणि निश्चितपणानं हा विजयाचा गुलाल आपण घेऊनच आपली नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांशी चर्चा करून तुम्ही सगळे रामभाऊ पाटलावर प्रेम करणारे सगळे प्रथमतः रामभाऊ पाटील यांच्या स्मृतीला अभिवादन करून या नगरपंचायतच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले तुम्ही उद्याची लढाई कशा पद्धतीने लढायची याचा निर्णय करायच्या निमित्तानं पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि ज्यांच्यावर तुम्ही अतिशय प्रेम करता, ज्याने या गावाचा तालुक्याचा एक दबदबा निर्माण केला, स्वर्गीय रामभाऊ पाटील यांच्यावर प्रेम करणारे आपण सगळी मंडळी. आणि म्हणून रामभाऊंचा वारसा या ठिकाणी आपल्याला ज्वलंत ठेवायचं काम आजच्या या निमित्तानं भारत तात्या यांनी या ठिकाणी ठेवले आहे. आणि म्हणून आजच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे सहकारी राजीवजी जानकर, शैलेश, आमच्या पतसंस्थेचे चेअरमन मुरलाबा, त्याचबरोबर मनोहर पंत बाड आणि अशोक लवटे, जे आमच्या सातत्यानं ज्या पद्धतीनं एखादा कार्यक्रम ठरला आणि त्या कार्यक्रमाचं संयोजक आणि नियोजक जे इना घेऊन सतत आमचे असतात ते आमचे रवी लांडगे, उपस्थित असलेले सर्व आमचे पत्रकार बंधू मित्र आणि कार्यकर्ते, खरोखर आजचा भारत आणि आम्ही निर्णय घेत असताना अनेक जणांच्या आम्ही उशिरा का बैठक घेतली, तर कोण कोणाला निर्णय करतोय, काय चाललंय, चर्चा काय चालली ते हे थोड्याशा झाल्या. तात्याही म्हणले बाप्पा आपण शेवटी बैठक घेऊ, सगळ्यांचा निर्णय काय होतोय बघूया. कारण अनेकांना मदत केली आपण. ज्यांना सुरुवातीला आमचा नंबर असताना काय भानगडी करून त्यांना आम्ही जिल्हा परिषदला मदत केली.
सगळ्या गोष्टीमध्ये अनेक संख्या याच्यात केले, तुम्हाला ह्याव करतो त्याव करतो शब्द करतो. आणि राजकारणामध्ये करत असताना सुद्धा खरं तर आम्ही कुठलाही लाचारी न पत्करता भारताचे आम्ही असो, आमचे नेते रामभाऊ पाटील असो, कुणाची आम्ही लाचारी न पत्करता स्वाभिमानानं आमचा कार्यकर्ता कसा ताठ राहिला पाहिजे या पद्धतीनं आम्ही या तालुक्यामध्ये कार्य चालू केलं. आपल्याला माहित आहे, नुसते आज जे म्हणतायत आम्ही हे केलं ते केलं असं केलं, पण तुमच्या सगळ्यांच्या पुढे हे सांगणं गरजेचं आहे. तालुक्याचा विकास करत असताना तुम्ही सुद्धा हे विसरून चालणार नाही, जनतेला सांगितलं पाहिजे. तालुका आपला दुष्काळी होता आणि दुष्काळी तालुका असताना तो दुष्काळ घालवण्यासाठी सुद्धा आज या तुम्ही सगळे बसलेले आणि व्यासपीठावरचे आणि त्याचबरोबर आपले रामभाऊ पाटील हे सुद्धा नागनाथ अण्णांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आपण काम केलेलं आहे आणि तो नागनाथ अण्णांचा वसा आजही आपण या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. सहजासहजी आपला दुष्काळ गेलेला नाही, तुम्ही प्रचंड कष्ट घेतलेला आहे आणि म्हणून आज या तालुक्यामध्ये विचार करत असताना उद्या तालुका आपला सुजलाम सुफलाम करत असताना तालुक्याचं केंद्र हे आटपाडी आहे आणि येणाऱ्या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि या गावामध्ये आल्यानंतर त्याला कुठलीही अडचण राहू नये म्हणून ही नगरपंचायतची निवडणूक आहे. आणि निवडणूक जी आहे ती आज पहिली जे आपलं मूल जन्माला येतं आणि ते आपण पहिलीत घालतो आणि चांगली शाळा त्या शाळेत घालतो. कुठल्या शाळेत घालतो तर जिथं मास्तर चांगला आहे आणि चांगला शिकवतो त्या शाळेत आपण आपलं पोरग घालतो. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे की आज आपल्याला या बाकीच्या गोष्टी आज भारताच्या बघा, आमच्याकडे बघा किंवा आमच्या सगळ्या कार्यकर्त्याकडे बघा, आम्ही फटके तुटके कोणाला एक रुपयाचे म्हणत नाही किंवा कुठल्या गोष्टीला आम्ही कमिशन घेऊन पक्ष बदलाबदली केलेली नाही. आम्हाला विचार नाही पटला तर आम्ही जाग्यावर थांबले. आमची स्वाभिमानी विकास आघाडी काढून आम्ही कार्य चालू ठेवलेलं आहे. कारण आज हे पक्ष सकाळी एका पक्षात, दुपारी एका पक्षात, संध्याकाळी एका पक्षात, कुठलं काय आपल्याला हे कळत नाही आणि म्हणून हे बंद करायचं झालं. तर आज या नगरपंचायतच्या निमित्तानं सगळ्यांचे तुमचे विचार ऐकून घेतलेले आहेत. आज आपण तुमचा ऐकून घेऊन आपण निर्णय घेणार आहे. बऱ्याचशा कार्यकर्त्यांच्या विचारातून आलेलं आहे की आपण स्वतंत्र लढूया आणि 17 + 1 18 अशा जागा प्रचंड ताकदीनं आपण लढवूया, अशा प्रकारचा आपला आज कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकलेलं आहे. पण हे करत असताना सुद्धा आज आटपाडीमध्ये जर काही एखादा चर्चा केली, काही समविचारी आमच्या बरोबर चर्चा करायला असतील तरी सुद्धा आमची तयारी आहे. आम्ही असं काही म्हणत नाही की सगळं हे आहे. आणि जर तुम्ही दिलेले शब्द पाळत नसाल आणि काही करत नसाल तर आज आपण या ठिकाणी निर्णय घेऊ, 17+1 आपण लढवायचं काय हे तुम्हाला विचारतो. सगळ्यांनी हात बरोबर करून याला काय करायचं तो निर्णय घ्या. सगळ्यांचा विचार आहे की 17 आणि नगराध्यक्ष पद लढवायचं, म्हणून आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी 17 जागेची तयारी झालेली आहे. आपले उमेदवार जवळजवळ त्या त्या वार्डामध्ये आपण चर्चा केलेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा आपल्याकडे आज 3-4 उमेदवार आहेत, त्याच्यातले सुद्धा आपण बसून आज निर्णय घेऊ. तात्या, तुम्हाला काही गोष्टी सांगतो, कारण आता मलाही फोन येत आहेत. ज्या वेळेला विकास आराखड्याबद्दल चर्चा झाली आणि विकास आराखडा काही जणांनी डोक्यावर आपटून घेतलं, काही जणांची 10 एकर जमीन त्यात गेली आणि त्यांनी डोक्यावर हात बुडवून सांगितलं आता काही खरं नाही म्हटले. हे सगळं झालं, रोज 50-100 फोन, तात्यांना फोन, मला फोन. तात्यांना म्हटलं तर हे काय करायचं? तात्या म्हटले बापू काहीतरी निर्णय करूया आपण. आणि तात्या म्हटले मग आता बापू आता आपण हे जर वाचवायचं झालं तर दांडकं मोर्चा काढूया. तात्याच्या कल्पनेतनं सुचली दांडकं मोर्चाची आणि आपण त्यामध्ये सरकारला इशारा दिला, हा जो आराखडा आहे हा आराखडा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलेला, कायदा त्यांना माहित नाही, काही त्यांना करता येत नाही. कारण गावाचा विकास करत असताना लोकांच्या मतातून निवडून आलेली जी बॉडी आहे, जे नगरसेवक आहेत, त्यांच्या विचाराने या गावाचा विकास करायचा असतो. एखादा अधिकारी एसी खाली बसून त्यांना आराखडा करून चुकीचा आराखडा केलाय आणि तशाच पद्धतीनं तात्यांना आम्ही त्यांना सांगितलं हा आराखडा चुकीचा आहे, बेकायदेशीर आहे, नाही झालं तर आम्ही याला हायकोर्टात जायची तयारी केली. आणि त्यावेळी सुदैवानं या आमच्या मोर्चाची दखल घेऊन आमदारांनी नाव घ्यायला काही हरकत नाही, ते प्रयत्न करून तो आराखड्याला स्थगिती दिलेली आहे, त्या थांबवलेला नाही. त्यामुळं विचार करा, उद्या जर आज तुम्हाला वाटलं मोकळं आहेत, अनेकांनी चर्चा केल्या का ह्याच्याकडे पैसा आहेत, ह्याच्याकडे काय आहे, असं जर तुम्ही पैशाचा विचार केला तर तुम्ही असेच राहाल. जे पैसेवाले उमेदवार आहेत त्यांना यावेळी कुठल्याही प्रकारचा थारा देऊ नका. जे विकासाचे विचार घेऊन यामध्ये उभा राहणार आहेत त्यांच्याच पाठीशी सर्वांनी उभा राहा. आणि सर्वांना विनंती आहे की आपण ज्या रामभाऊ पाटलांनी आज आपण या ठिकाणी काल सगळ्यांनी सांगितले, पण ज्या वेळेला सुरुवातीच्या ज्या ज्या बैठका झाल्या ते आपण याच ठिकाणी घेतलेले आहेत. अनेकांना प्रश्न पडला असेल की इथं कसं काय, तर या जागेतून आम्ही रणशिंग फुकलेला आहे. अनेक चळवळी या जागेमधून आम्ही केलेले आहेत आणि सगळे यशस्वी केलेले आहेत. आणि म्हणून सगळ्यांनी आपण जागृत राहून येणाऱ्या आता आज मला वाटतं 8 तारीख आहे, 9-10 तारखेपासून अर्ज चालू होणार आहेत. ज्या अर्ज भरायला ज्या प्रक्रिया लागतायत त्या काय काय करायला लागतंय. दुसरी गोष्ट माझी पत्रकारांना आणि या सगळ्यांना विनंती आहे, या सरकारनं करत असताना अजून याद्या दिलेल्या नाहीत. उद्या अर्ज भरायचे आहेत, याद्या अजून त्यांच्या फायनल झालेल्या नाहीत. ज्या याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि या सगळ्या भानगडी करत असताना कार्यकर्त्यांनी त्या ह्या मता वार्डातली मतं त्या वार्डात, त्या वार्डातली मतं ह्या वार्डात ह्या सगळ्या झालेल्या आहेत. ह्या सुद्धा याद्या सगळ्या बघून त्या त्या ठिकाणी तिथं आपलं मतदान करून घ्यावं अशा प्रकारची सर्वांना विनंती करतो. आणि आज तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारचं मनोगत कार्यकर्त्यांनी मांडलं, त्यांचंही त्यांनाही धन्यवाद देतो. आणि निश्चितपणानं हा विजयाचा गुलाल आपण घेऊनच आपली या ठिकाणची जी सुरू केलेली आजची आहे ती आपण थांबू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि 17 + 18 लढवायचा निर्णय घेऊन आज आपण या ठिकाणी आपापल्या घरी जाऊन कामाला लागू एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HM GHATMATHA NEWS.